नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तेहतीस वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा, माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. खांबाला विभाग हायस्कूल खांबाला या हायस्कूलच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचच्या स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. एकोणीसशे ब्याण्णव साली इयत्ता दहावीत असलेले माजी विद्यार्थी तेहतीस वर्षानंतर एकत्र येऊन त्यांनी स्नेहसंमेलन आयोजित केले. सदर स्नेहसंमेलनात अनेकांनी आपल्या जीवनातील गोड कडू आठवणींना उजाळा दिला. त्यावेळेस बोलताना अनेकांना जुन्या आठवणींना उजाळा देताना भावना अनावर झाल्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्नकांत शेळके यांनी केले तर समारोप शिवाजी राऊत यांनी केलं. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, bhiwandi मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
त्याच्यानंतर आणि माझ्यापेक्षाही शेती फार जवळून करणारी माझी बहीण, कारण म्हशींचं दूध काढणं आणि त्यांचं शेण काढणं एवढं सोपं नसतं. तिथेही मन भरून येत आहे की आमचा मित्र, मला वाटलं नव्हता पोलीस पाटील एवढा चांगला सूत्रसंचालन करू शकतो. मी सहज नाव असं झोपून दिलं की काही गोष्टी म्हणजे रडण्यापेक्षाही पलीकडे आहेत.
रडू नको आता.
मी दहावीची आपली जी बॅच बॅच आहे त्याच्यानंतर मोठ्या एका अपघातातून म्हणजे माझा आजही पाटण जर बघितलं तर बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं हा पेशंट जगणार नाही, जगला तरी चालणार नाही. पण मी परमात्मा परमेश्वराजवळ एकच मागणं मागितलं होतं, फक्त माझ्या स्वतःच्या पायावर उभा कर, बाकी मी जग उभा करतो. आणि त्यामध्ये जी साथ दिली ती समोर बसली माझ्या अर्धांगिनी. म्हणजे अपंगाला अपंगाशी लग्न करणं माहीत असतं ना, पण कमरेत लुला असलेल्या माणसाचा दोन्ही पाय निकामी असलेल्या माणसाची लग्न करणाऱ्याची तिची हिंमत तेवढीच. तंबाखू खायला पैसे नसतानाही तिने मला सगळं सगळं पुरवलं. आज आम्ही दोघंही एवढे समाधानी आहोत. आम्ही पैशासाठी जगत नाही. आज जगलेलं आयुष्य, बोनस आयुष्य कसं जगायचं ते जगाला दाखवतो, जगाला दाखवतो बोनस आयुष्य कसं जगावं. माझ्यातले दहा रुपये मी जेव्हा कमवतो तेव्हा दोन रुपये तरी लोकांसाठी मी मदत करतो. प्रमोद सारखा माणूस म्हणजे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष, मी स्वतः घडत नाही, कोणीही स्वतः घडत नसतो मित्रांनो. आपल्याला कोणीतरी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष समाज आपल्या सोबत असतो, आपल्या समाजातले आपले मित्र सोबत असतात, आपले अर्धांगिनी सोबत असते किंवा समाजातील अजून कोणी असतं यांच्या सोबत आपण घडत असतो. तुम्हाला वाटत असेल मी मोठा झालोय, साफ चुकीचं आहे.
मला समाजाने दाखवलं, समाजाने दाखवलं तू नालायक आहेस, तेव्हा आपण समजतो आपण नालायक आहे, आपण आता सुधारायचं कसं, तेव्हा समाज मार्गदर्शक असतो. त्याच्यामुळे मित्रांची साथ जी मिळाली त्यात बाला बोलला म्हणजे माझ्या लग्नाच्या मंडवल्या बांधणारा समोर बसलेला आहे, माझ्या लग्नाच्या मंडवल्या बांधणारा समोर बसलेला आहे. कारण मी ज्या पद्धतीने लग्न केलंय त्याला माहिती कुठे केलंय कसं केलंय. पैसे नसताना प्रमोद तुझी परिस्थिती माझी परिस्थिती काय फार मोठी नव्हती, अर्ध घर तोडलेलं तुझं मी पाहिलेलं आहे, तिथून आपण कसे शिक्षण घेतलंय. पण मी फार काय शिकता आलं नाही मला तुमच्या एवढं. दहावी अकरावी अर्धीच प्रमोटेड, म्हणजे अजूनही लिहिलेलं आहे प्रमोटेड. पण जेव्हा अपघात झाल्यानंतर मी विचार केला आता मी समाजातून संपलेलो आहे अशी लोकं सांगत होती, पण मी फिनिक्स पक्षासारखी राखेतून उभारी घेतली. आज मी स्वतःला समजतोय की माझ्यासमोर कोणीही उभा राहायचा, कोणत्याही विषयावर कधीही क-, कोणत्याही विषयावर कधीही क-, कितीही तास. तुम्हाला तर क्रिकेटबद्दल माहितीच असेल, क्रिकेट मी किती किती तास बोलतो क्रिकेटवर कॉमेंट्री, त्याच्यामुळे मी तीन चार तास सहज माहीत सोडत नाही आता तो, पण एवढा वेळ देणार नाही.
हो, माहिती.
पण आयुष्यात खूप शिकायला मिळालं, तुमच्यासारखे मित्र मिळाले. बाला भले देवा तुझी जेजुरी आमची मजुरी असली तरी पण पण हा पण दोस्ती तुटली नाही.
रोज भांडण, रोज भांडण.
म्हणजे एक किस्सा सांगतोय शाळेतला, तुम्हाला आठवतो का नाही मला माहित नाही. एका बेंचवर आम्ही बसायचो, एका बेंचवर हा मॉनिटरला उभा राहायचा निवडणुकीला, पण आमचा आम्ही याच्या बेंचवर बसून याला कधीही मतदान केलं नाही, शांतच करायचो. तात्विक तात्विक लढाई काल होती, आज आहे ना उद्याही राहील, बरोबर आहे? हा महार आहे,
त्यावेळेस मी तुला पार्ले चॉकलेट द्यायची.
हा महार आहे. मी दूध घेऊन जायचो पण याच्या घरी चहा प्यायचो. म्हणजे आम्ही फक्त म्हणजे जातीभेद त्यावेळेस नव्हता, आज नाही ना उद्याही नसेल.
कधीच नाही.
आम्ही आगरी बघून दलित बघून अशी दोस्ती नाही केली,
कधीच नाही, कधीच
नाही नाही अशी दोस्तीच केली नाही, करणार नाही. आणि आयुष्यभर आपल्या आता काय म्हणतात गर्दी नसेल पण दर्दी तर आहेत ना. प्रत्येक जण दोन दोन, आता रमेश सारखा माणूस दोन शब्द का नाही बोलत, तो मध्ये होता पण आपल्या सामील आहे भाऊजी, बरोबर ना?
हा, बोलला बोलला, मस्त मस्त, छान बोलला. हा.
त्याच्यामुळे आपण जे आहोत ना, गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची आहे. मला वाटलं होतं बाळा सहकुटुंब येणार नाही, पण आज धक्का दिला त्यांनी, बरं वाटलं. अशीच प्रगती हो तुमच्या आमच्या कृपेने. माझी मुलगी एरोनॉटिक इंजिनिअरिंगला आज भोपाळला आहे.
अरे वा वा.
येणाऱ्या काळात कदाचित ती विमान दुरुस्त करायला जाऊ शकते किंवा वैमानिक होऊ शकते. एक शेतकऱ्याचा मुलगा जर जिद्द असेल तुमच्याजवळ, जिद्द इथे जिद्द आमच्या दोघांमध्ये ती आहे, आजही आहे, उद्याही राहील. आम्ही दोन्ही अपंग आहे ना, तेही शासकीय म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही सांगताय हा सर्टिफिकेट होल्डर, सर्टिफिकेट.
हो बाबा, सर्टिफिकेट आहे.